तालुक्यातील मनेगाव येथे कोरोनाबाधित रुग्णसंख्या वाढत असल्याने स्थानिक प्रशासन हतबल झाले होते. आरोग्य उपकेंद्राअंतर्गत 40 दिवसात सुमारे 71 रुग्ण आढळले, तर काही कोरोनाबाधितांचा या दरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे स्थानिक कोरोना ग्राम समितीने बुधवार दिनांक 21 एप्रिलपासून 5 दिवसाचा जनता कर्फ्यू जाहीर केला आहे. त्यास अत्यावश्यक सेवेतील किराणा माल, पीठगिरणीसह सर्व व्यापारी वर्ग व ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत 100% जनता कर्फ्यू यशस्वी केला आहे. कोरोना साथ रोगाची साखळी तोडण्यासाठी ग्रामपंचायतीने व्यापारी, ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्यात बैठक घेत सर्वानुमते गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून दिनांक 21 एप्रिल ते 25 एप्रिलपर्यंत जनता कर्फ्यूचा निर्णय सरपंच संगीता शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली घेतला. तसेच संपूर्ण गाव सोडियम क्लोराफाईडने फवारणी करत गाव निर्जंतुकीकरण करण्यात आले. तसेच आरोग्य विभागाच्या वतीने कोरोना सर्वे करण्यात येत असून नागरिकांचे टेम्परेचर व ऑक्सिजन लेवल तपासण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कोरोना चाचणी व लसीकरणावर देखील लक्ष केंद्रित केले आहे. त्याचप्रमाणे गावातील सर्व प्रमुख रस्ते बॅरिगेटिंगने बंद करण्यात आले. दूध उत्पादक शेतकरी व दवाखान्यात ये जा करण्यासाठी एक रस्ता खुला ठेवण्यात आला आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले आहे. त्यास ग्रामस्थ, व्यापारी यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवत प्रशासनास सहकार्य केल्याबद्दल सरपंच सुनीता शिंदे, ग्रामसेवक MB Yadav, उपसरपंच CD Bhojane यांनी जनतेचे व व्यापाऱ्यांचे आभार मानले. SC न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी MB Yadav, ग्रामसेवक मनेगाव, ग्रामपंचायत मनेगाव, कोरोना समिती व व्यापारी वर्ग मनेगाव यांनी स्वयंघोषित जनता कर्फ्यू घेण्याचा जो निर्णय घेतला होता त्याचा कालावधी 21/4/2021 ते 25/4/2021 या दरम्यान जनता कर्फ्यूचं आयोजन केलं होतं. त्याचा आज पहिला दिवस आहे. तर आज जो जनता कर्फ्यूचा पहिला दिवस आहे, या जनता कर्फ्यूमध्ये भरभरून असा प्रतिसाद गावकऱ्यांनी दिला आहे. गावातील व्यापारी संकुल बंद आहेत, इतर आस्थापना पूर्ण 100% बंद आहेत. तर या बंदचा कडेकोट जो नियम गावकरी पाळत आहेत त्याबद्दल मी सर्वांचे ग्रामपंचायत प्रशासन, कोरोना समिती यांच्या वतीने आभार मानतो.
मी CD Bhojane, उपसरपंच, मनेगाव ग्रामपंचायत, सर्व गावातील लोकांचे आभार मानतो की ठरल्याप्रमाणे दिनांक 16/4/2021 रोजी ग्रामपंचायत सदस्य व गावातील व्यापारी यांनी ऐन वेळेला ही कोरोनाची परिस्थिती मणेगावमध्ये बिकट होत आहे म्हणून आपण सर्वांनी मिळून काहीतरी करावं या उद्देशाने सायंकाळी सर्व व्यापारी, दुकानदार आणि ग्रामपंचायत सदस्य व गावकरी लोक असे मिळून छोटीशी सभा झाली व त्यामध्ये निर्णय झाला की लोकांना 4 दिवस तयारीसाठी द्यावे व 16 ते 20 तयारी केल्यानंतर 21 ते 25 हा जनता कर्फ्यू असावा. उत्स्फूर्तपणे सर्व व्यापारी आणि जमलेल्या लोकांनी त्यात भाग घेतला, त्याप्रमाणे निर्णय झाला आणि आज 21 पासून हा जनता कर्फ्यू चालू झाला. अपेक्षेपेक्षा त्याला जास्त चांगला प्रतिसाद मिळाला, याबद्दल मी सर्व व्यापारी आणि गावातील गावकरी आणि माझे सहकारी सर्वांचे मी आभार मानतो. 2 शब्द संपवतो.
सौ संगीता योगेश शिंदे, मनेगाव सरपंच. आजपासून गावाने जनता कर्फ्यू सुरू झाला असून जनतेने त्यास भरभरून सहकार्य केले आहे. असे सहकार्य पुढील 4 दिवस ठेवल्यास गावातून कोरोना साखळी तोडण्यास मदत होईल. सर्वांनी या गाव बंदीस भरभरून प्रतिसाद दिला आहे. मी सर्व गावाचे आभार मानत आहे. धन्यवाद.